असं आहे की महाविकास आघाडीच्या सर्व पक्ष जे आहे गठबंधनमध्ये त्या सर्वांशी आमची चर्चा सुरू आहे आणि अंतिम टप्पा चर्चेच्या पुढच्या आठवड्यात होणार आहे आणि त्या दृष्टीनं प्रत्येक वार्डामध्ये काँग्रेसची पण तयारी आहे आणि प्रत्येक वार्डातून इच्छुका उमेदवारांची साक्षात्कारची सुद्धा कारवाई आज गोंदियामध्ये संपन्न होत आहे मला पूर्ण विश्वास आहे की महाविकास आघाडी गठबंधनच्या इतर पक्षांना बरोबर घेऊन पुढची निवडणुकीमध्ये काँग्रेस एक मोठी ताकद म्हणून उभी राहणार आहे मागच्या नऊ वर्षमध्ये भारतीय जनता पार्टी शासित या गोंदिया नगर परिषदेमध्ये शासन राहिलेलं आहे आणि त्या दृष्टीनं लोकांच्या मनात एक बदलची भावना आहे निश्चितच एक चांगला सुशासन आणि चांगला प्रशासन देण्याच्या दृष्टीनं आमची ही लढाई आहे आणि नक्की आम्हाला विश्वास आहे की आमच्या महाविकास आघाडी गठबंधनला यश मिळेल